आम्ही बाळासाहेबाला भेटायला जे निर्णय होईल बाळासाहेबच आम्हाला निर्णय न्याय मिळवून देत्यात म्हणून आम्ही आलो भेटायला परभणी ते अकोल्यापर्यंत पर्यंत तुम्ही प्रवास केला तपास व्यवस्थित सुरू आहे की काही अजून आम्हाला काय नाही तपास विपास काय नाही हे साहेबाला भेटायला आम्हाला साहेबांनीच निर्णय आम्हाला घेऊन देतील म्हणून आम्ही आणतोय आणि घेऊनच देणार आहेत आम्हाला साहेब न्याय काय मागणी आहे माझ्या मुलाला मारलेत ना ते परभणीमध्ये त्याच्यामुळं न्याय मिळवून देतील पोलिसावर